2017 साली सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिला होता की लाल दिवा कुणालाही वापरता येणार नाही, पण अजूनही काही अधिकारी हे आदेश पायदळी तुडवत आहेत असंच दिसतंय. पालघर जिल्हा परिषदेतला एक मोठा प्रकार समोर आलाय. इथले ॲडिशनल सीओ अधिकारी रवींद्र शिंदे हे खुल्लेआम लाल दिवा लावून फिरताना दिसलेत. प्रश्न असा की ज्या गाडीचा वापर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग कार्यकारी अभियंत्यांसाठी केला जातो, ती गाडी उपमुख्य कार्यकारी अधिकारी वापरत आहेत आणि त्या गाडीवर लाल दिवा झळकतोय. हे केवळ गैरवापर नाही, तर सरळ सरळ सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. भारत सरकारच्या 2017च्या नोटिफिकेशननुसार लाल दिवा फक्त राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल किंवा न्यायालयीन सर्वोच्च पदांना वापरण्याचीच परवानगी आहे. पण जिल्हा परिषदेच्या अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ॲडिशनल सीओ मग वापरतात कसे? त्यामुळे रवींद्र शिंदे या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी म्हणून मागणी जोरदार धरू लागली आहे. याबाबत रवींद्र शिंदे हे त्याच गाडीतून जात असताना पुन्हा एकदा कॅमेऱ्यात कैद झाले. पाहूया काय म्हणतात रवींद्र शिंदे याबाबत.
लाल दिवा.
बघा ना, आहे ना, बघा.
नाही नाही, रोड सेफ्टीसाठी, रोड ट्रॅफिकसाठी ठेवलेलं आहे.
तुम्ही ठेवलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगतो 2017 पासून.
ठीक आहे, ट्रॅफिकसाठी ठेवलेला आहे, त्याचा काही एवढा बाऊ करू नका.
भाऊचा नाही प्रश्न मिळत.
ठीक आहे.
सर्वसामान्य नागरिकाला नियम आहेत ते तुम्हाला सुद्धा आहेत.
ठीक आहे.
ओके.